जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपल्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. एक प्रश्न विचारण्यात आला मला, जो प्रश्न आमच्या संस्थांच्या सेवेकऱ्यांना कॉल करून एका ताईने विचारला. त्या ताईंचं म्हणणं असं होतं की सर, मी बजरंगबाण याबद्दल ऐकलेलं आहे, हनुमान चालिसेबद्दल ऐकलेलं आहे आणि आंधळे सरांचे व्हिडिओ बघून मी कुंजिका स्तोत्राबद्दलही भरपूर माहिती घेतली, पण माझ्या मनामध्ये एक प्रश्न आहे. काही लोक म्हणतात की हनुमान चालिसेचा पाठ केल्यामुळे किंवा हनुमान चालिसेची दीक्षा घेतल्यामुळे सर्व प्रकारची इडापिडा आणि बाधा दूर होते. बजरंगबाणची दीक्षा घेतल्यामुळे किंवा बजरंगबाणचे पाठ केल्यामुळे सर्व इडापिडा दूर होते, नकारात्मकता दूर होते. आणि आंधळे सर सांगतात की कुंजिका स्तोत्राच्या पठणामुळे सुद्धा सर्व इडापिडा दूर होते. मग नेमकं कुंजिका स्तोत्र, बजरंगबाण आणि हनुमान चालिसा या तीनपैकी अधिक प्रभावी कुठलं आहे किंवा अधिक प्रभावी स्तोत्र काव्य कुठलं, अधिक ऊर्जा कशामध्ये? आणि हनुमान चालिसा, बजरंगबाण आणि कुंजिका स्तोत्र या तिघांपैकी अधिक ऊर्जा, अधिक बृहद त्या ठिकाणचं वास्तव्य असणारं स्तोत्र कुठलं? मला हा प्रश्न आवडला. सेवेकऱ्यांनी उत्तर दिलं, परंतु मला कुठेतरी असं वाटतं की बघा, जो ज्या दुकानामध्ये जे विकतो त्या मालाची तो दुकानदार तारीफ करणारच. स्पष्ट सांगायचं म्हणजे मी जर कुंजिका स्तोत्राची दीक्षा देतोय तर साहजिकच कुंजिका स्तोत्र किती चांगलं हे मी सांगेल. कोणी हनुमान चालिसेची दीक्षा देतंय तर हनुमान चालिसा किती चांगली हा ती व्यक्ती सांगेल. कोणी बजरंगबाणची दीक्षा देतंय तर बजरंगबाण किती चमत्कारिक आहे याचं त्या ठिकाणी असणारं मार्केटिंग ती समोरची व्यक्ती करणार. परंतु खऱ्या भक्तांना सुद्धा कळालं पाहिजे की तिघांपैकी बृहद आणि अस्सल शक्ती जास्त कशामध्ये आहे. तर यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. मुळामध्ये आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे, मी समजा या ठिकाणी म्हणेल की बजरंग बाणमध्ये अधिक शक्ती आहे तर कुंजिका स्तोत्र कमी ठरत नाही. मी जर म्हटलं कुंजिका स्तोत्रामध्ये शक्ती अधिक आहे तर बजरंग बाण कमी लेखल्या जात नाही. मी जर म्हटलं की हनुमान चालिसा ही ह्या दोघांपेक्षाही अधिक प्रभावी आहे तर ह्या दोघांना कमीपणा येणार नाही. कारण प्रत्येकाची अशी स्वतःची विशिष्ट राखीव जागा असते, विशिष्ट असं स्थान असतं, विशिष्ट असं महात्म्य असतं. त्यामुळे आपण बजरंग बाण, हनुमान चालिसा आणि कुंजिका स्तोत्र या तिघांचं मुळामध्ये कंपेरिझन करूच नाही, तुलनात्मक अभ्यास करूच नाही. परंतु तरीही जर कोणाला तो करायचाच असेल तर या ठिकाणी आता आपण थोडंसं कुंजिका स्तोत्र म्हणजे काय याबद्दल माहिती घेऊ, हनुमान चालिसा आणि बजरंग बाणबद्दल सुद्धा माहिती घेऊ. बघा, बजरंग बाण आणि हनुमान चालिसा यांचे रचनाकार आहेत गोस्वामी तुलसीदास महाराज. गोस्वामी तुलसीदास महाराज यांचा जन्म सन पंधराशे अकरामध्ये झाला आणि त्यांचा मृत्यू सन सोळाशे तेवीसमध्ये झाला. पंधराशे अकरा ते सोळाशे तेवीस म्हणजे एकशे अकरा वर्ष आयुष्य ते जगले आणि ह्या एकशे अकरा वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यांनी फार मोलाचं कार्य केलं, ते म्हणजे रामनामाचा प्रचार आणि प्रसार केला.
रामनामासाठी स्वतःचं आयुष्य खर्ची घातलं. त्यासाठी त्यांनी श्री रामचरित्र मानस नावाचा उत्तम ग्रंथ सुद्धा लिहिला, ज्याचे दोहे आज सुद्धा आपण आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये वापरतो. श्री रामचंद्र कृपालू भजमन भरन भवभय दारुणम, हरण भवभय दारुणम, सॉरी भरण नाही, हरण भवभय दारुणम. आता हे जे काही तुलसीदासांची रचना आहे किंवा जे काही त्यांचं काव्य आहे ते निश्चितच सन्माननीय आहे, नमस्काराचे योग्य आहे. परंतु आपण जर त्या ठिकाणी कुंजिका स्तोत्राचा विचार केला तर कुंजिका स्तोत्राची रचना कुठल्या साली झाली कोणी सांगू शकेल? बरं जाऊ द्या, साल नाही माहिती, कुठल्या युगामध्ये झाली हे तरी आपण सांगू शकू. सध्या कलियुग सुरू आहे. कलियुगाच्या आधी द्वारपाल युग झालं, त्याआधी त्रेतायुग झालं, त्याआधी कृतयुग म्हणजे सत्ययुग होतं. ह्या कुंजिका स्तोत्राची रचना ह्या कृतयुगामधील म्हणजे सत्ययुगामधील आहे. आणि स्वतः कुंजिका स्तोत्राचे रचनाकार दुसरे तिसरे कोणी नसून आदिनाथ भगवान शंकर आहेत. भगवान शंकराची अनेक तंत्र प्रसिद्ध आहे. डामर तंत्र आहे, उड्डिश तंत्र आहे, भूततंत्र आहे, राधा तंत्र आहे, रुद्रयामल तंत्र आहे. त्यापैकी रुद्रयामल नावाच्या तंत्रामध्ये अंतर्गत झालेलं हे कुंजिका स्तोत्र याचे रचनाकार स्वतः भगवान शंकर आहे. कुंजिका स्तोत्राची सुरुवातच बघा, शिव उवाचो म्हणजे भगवान शंकर म्हणाले. शिव म्हणजे शंकर, उवाच म्हणजे म्हणाले, भगवान शंकर म्हणाले. कोणाला म्हणाले? पुढे आहे शृणु देवी प्रवक्ष्यामि कुंजिका स्तोत्रमुत्तमम येन मंत्र प्रभावेन चंडी जापः शुभो भवेत. हे देवी, कुठली देवी? माता पार्वतीला सांगतायत भगवान शंकर. हे देवी, मी आता तुला जे कुंजिका स्तोत्र सांगणार आहे तू ते सावध चित्ताने ऐक, श्रवण कर आणि या कुंजिका स्तोत्रामुळे चंडी जापाचं फळ अधिक मिळतं. म्हणजे थेट भगवान शंकराने ही कुंजिका स्तोत्राची दीक्षा आणि उपदेश माता पार्वतीला दिलेला आहे, जो युगानुयुगे पूर्वीचा आहे. त्याला कुठलंही कालाचं परिमाण जोडता येणार नाही, काळाची परिमिती जोडता येणार नाही. या उलट कृतयुगानंतर लाखो वर्षानंतर त्रेतायुग होतं, त्रेतायुगानंतर लाखो वर्षानंतर द्वारपाल युग आलं, द्वारपाल युगानंतर पाच हजार वरती काही वर्ष झाली कलियुग लागलेलं आहे. या कलियुगामध्ये इसवी सन पंधराशे अकरामध्ये जन्मलेले स्वामी गोसावी तुलसीदास यांनी जी रचना केली तिच्यामध्ये ऊर्जा अधिक असणं शक्य आहे की भगवान शंकराच्या मुखामधून आलेल्या स्तोत्रामध्ये ऊर्जा असणं अधिक शक्य आहे, याचा निर्णय मी तुमच्यावर सोडतो, तुमचं तुम्ही ठरवा. आज सप्तशती जी आपल्याला स्कंद पुराणामध्ये आढळते, या सप्तशतीचं संपूर्ण पाठाचं फळ हे एकट्या कुंजिका स्तोत्रामध्ये आहे. म्हणजे संपूर्ण सप्तशती वाचल्याचं पुण्यफळ तुम्हाला कुंजिका स्तोत्र घडवून देतं.
एवढं महान असणाऱ्या कुंजिका स्तोत्राची तुलना आपण हनुमान चालिसेसोबत किंवा बजरंग बाणसोबत किंवा इतर काय असतील ते देवीचं जरी तुम्ही म्हटलं तरी दुर्गा चालिसा आणि कुंजिका स्तोत्र यांचीही तुलना होऊ शकणार नाही. कारण चालिसा म्हणजे कुठल्या तरी एखाद्या संत कवीने आपल्या इष्टदैवताची केलेली स्तुती असते, तिच्या पराक्रमाचं वर्णन असतं. हनुमान चालिसेमध्ये आपण त्या ठिकाणी वाचतो किंवा श्रवण करतो, पठन करतो, भूत पिसाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे. म्हणजे भूत पिसाच जवळ येत नाही जेव्हा महावीर नावाचा उच्चार होतो. ही भाषा कुठली आहे? ही ब्रज भाषा आहे, अवध भाषा आहे. ब्रज भाषा असेल, अवध भाषा असेल, म्हणजे एक प्रकारची हिंदी आहे. हिंदी भाषेचा उगम केव्हा झाला तो तपासा. आणि देवी देवता ज्या काळामध्ये अस्तित्वाला होते त्यांची भाषा कुठली होती याचाही अभ्यास करा. देवी देवता ज्या काळामध्ये अस्तित्वात होत्या त्या एकामेकांशी संस्कृत भाषेमध्ये वार्तालाप करत होत्या. देवभाषा म्हणजेच संस्कृत. संस्कृतला देवभाषा म्हटलं जातं कारण देव लोक बोलायची ती भाषा, देवी देवतांच्या मुखामध्ये असणारी भाषा. बघा ना, या ठिकाणी मराठी भाषेचा उगम जर आपण पाहिला तर तो अकराव्या शतकापासून आपल्याला आढळतो. हिंदी भाषेचा त्याहूनही जुना आहे, ब्रज भाषा त्याहूनही अधिक जुनी आहे. संस्कृत भाषा सर्वात जुनी अर्वाचीन आहे. संस्कृत भाषेपासूनच सर्व भाषेंचा उगम झाला हे तर आज सर्व देशांनी मान्य केलेलं आहे. मग अशा ह्या संस्कृत भाषेमध्ये असणारं कुंजिका स्तोत्र, ज्याचे रचयिता स्वतः भगवान शंकर आहे, त्या महान स्तोत्राची तुलना बजरंग बाणच्या सोबत आणि कुंजिका स्तोत्राची तुलना हनुमान चालिसेसोबत कशी होईल? हनुमान चालिसेचं वेगळं महात्म्य आहे, बजरंग बाणचं वेगळं महात्म्य आहे, परंतु कुंजिका स्तोत्रासारख्या जाज्वल स्तोत्राबरोबर त्यांची तुलना करू नये एवढंच या ठिकाणी मी विनंतीपूर्वक सांगतो. आणि जे गुणीजन असतील, ज्यांचा अभ्यास आहे, जे त्यामधील अभ्यास ठेवतात, अभ्यास करतात, धर्मशास्त्राबद्दल माहिती ठेवून आहे, त्या सर्वांना माझं बोलणं पटतही असेल आणि पटण्याजोगंच आहे. शेवटी जो तथ्याप्रमाणे बोलतो त्याला मान दिला गेला पाहिजे. ठीक आहे, जे कोणी बजरंगबाणची दीक्षा देतात, हनुमान चालिसेची दीक्षा देतात, दुर्गा चालिसेची दीक्षा देतात, आणखीन कुठल्या चालिसेची किंवा स्तोत्राची दीक्षा देतात, ते सर्व गुरुजन आपापल्या ठिकाणी योग्य आहे, मी त्यांचा सन्मान करतो. परंतु कुंजिका स्तोत्राला कुठल्याही प्रकारे कमी लेखल्या जाऊ नये. स्वतः आदिशक्तीच्या सर्व बीजांचा समावेश असणारं ते जाज्वल स्तोत्र आहे. आहत नादापासून ते अनाहत नादापर्यंत सर्व बीज एकत्र झालेलं असं ते स्तोत्र आहे. ऐं ह्रीं क्लीं ह्या त्रिमंत्रांपैकी सृष्टीची प्रतिपालिका, सृष्टीची संहारिका आणि सृष्टीची स्थापना करणारी, निर्मिती करणारी जगदंबिका अशा तिघींचं ते स्तोत्र आहे. माता कालिकेपासून ते शांत स्वरूपा पार्वतीपर्यंत प्रत्येकीचं बीज त्यामध्ये धारण करणारं ते स्तोत्र आहे. अशा ह्या मूळ स्वरूपी स्तोत्राची तुलना इतर कुठल्याही स्तोत्रासोबत करू नये. कुंजिका स्तोत्र एक प्रकारे मंत्रराज आहे.
नरवार्ण मंत्राला मंत्रराज म्हटलं जातं आणि नरवार्ण मंत्राचा संपूर्ण बोध करून देणारं कुंजिका स्तोत्र आहे. यापेक्षा अधिक महती मी काय सांगू? त्यामुळे एवढंच सांगेल, आत्तापर्यंत आपल्याकडून ऑनलाईन कुंजिका स्तोत्राची दीक्षा घेऊन अनेक भाविक भक्तांना चमत्कारिक अनुभव प्राप्त झालेले आहे. ते इथून पुढेही येत राहतील. अनेकांच्या आधीव्याधींचं निरसन झालं, घरामध्ये शांतता आली. ज्यांना पायाने चालता येत नव्हतं अशा दहा दहा वर्ष लंगड्या व्यक्तींना सुद्धा कुंजिका स्तोत्राच्या उपायामुळे चालता यायला लागलं. हे उदाहरण स्वतः अमरावती शहरामध्ये घडलेलं आहे. ज्या व्यक्तीसोबत घडलं तो व्यक्ती स्वतः कॅमेरा समोर येऊन सांगायला सुद्धा तयार आहे. पण ही संपूर्ण माझी लीला नसून ही भगवान शंकराच्या मुखामधून निघालेल्या दिव्य वर्णांची लीला आहे. त्यामुळे त्याचं श्रेय मी घेणं योग्य नाही. मी फक्त त्यांच्या पायाची धूळ आहे. फक्त फरक एवढा, जे रुद्रयामल तंत्रामध्ये आलेलं कुंजिका स्तोत्र आहे ते मी विविध प्रकारे न्यासविधी करून, बीजस्थापना विधी करून, शरीरशुद्धी करून, शास्त्रशुद्ध पद्धतीनुसार गुरुमुखातून ग्रहण केल्या जावं या नियमानुसार ऑनलाईन देतो. एवढंच काय ते माझं त्या ठिकाणचं योगदान. बाकी ही सर्व जगदंबेची लीला आहे. लवकरात लवकर आपण कुंजिका स्तोत्राच्या ऑनलाईन दीक्षेची तारीखसुद्धा ठरवणार आहोत. ती तारीख लवकरात लवकर ठरवण्यात येईल. तशा पद्धतीची पोस्ट आणि व्हिडिओसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवरती येईल. आणि ऑनलाईन कुंजिका स्तोत्राची दीक्षा येणाऱ्या पंधरा ते तीन आठवड्यामध्येच ठेवण्याचा माझा मानस आहे. त्यासाठी ऑनलाईन बुकिंग आपण सुरू करत आहोत. आपल्या संस्थांच्या मोबाईल नंबरवरती कॉल करून तुम्ही कुंजिका स्तोत्राच्या ऑनलाईन बुकिंगची आमच्याकडे नोंद करवून देऊ शकता. नंबर आहे seven three eight five eight six seven four six eight. Devanagari लिपीमध्ये सांगायचं झाल्यास त्र्याहत्तर पंच्याऐंशी शहाऐंशी चौऱ्याहत्तर अडुसष्ट, सात तीन आठ पाच आठ सहा सात चार सहा आठ. व्हिडिओ आवडलेला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब. नमो आदेश.